लोकशिक्षण मंडळ सिन्नर संचलित व्ही पी नाईक हायस्कूल नांदूर शिंगोटे, तालुका सिन्नर येथे आषाढी एकादशीचं औचित्य साधून वारी संपन्न झाली. या कार्यक्रमावेळी विद्यार्थ्यांनी वारकऱ्यांची वेशभूषा परिधान करून गावात वारकरी प्रभात फेरी केली. विठुरायाच्या जयघोषाने वारीत सहभागी विद्यार्थ्यांनी टाळ मृदुंगाचा गजर करत विठू माऊलीचं नाम घेत पंढरीची ही वारी नांदूर शिंगोटे गावातून दुमदुमली. रेणुकामातेच्या सभागृहामध्ये विठू माऊलीच्या गीतातून विद्यार्थ्यांनी आपला नृत्य आविष्कार सादर केला. या कार्यक्रमासाठी संस्थेचे अध्यक्ष संदीप भापट, उपाध्यक्ष प्रशांत सानप, सचिव सुधाकर शेळके, विश्वस्त एकनाथ शेळके, दत्तू शेळके, संचालक नागेश शेळके, चंद्रकांत शेळके, मनोज उगले, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष सचिन सांगळे, किरण शेळके, दिनकर शेळके, सागर शेळके, शांताराम शेळके आदींसह मान्यवर ग्रामस्थ उपस्थित होते. या कार्यक्रमाचं नियोजन कला शिक्षक Gangurde sir, Dhakane sir, Patel madam, Bokad sir, Sangle sir, Pardhi sir यांनी केलं. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी प्राचार्य विलक SB, पर्यवेक्षक सानप SC, सेवक संचालक आव्हाड BK यांनी प्रयत्न केले. कार्यक्रमासाठी सर्व शिक्षकवृंद, कर्मचारी, ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. Star 24 fast न्यूजसाठी प्रकाश शेळके, नांदूर शिंगोटे.